Sairam electronics and batteries तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त एक रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस त्रेचाळीस इंची एल ई डी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. श्रीगोंदा तालुक्यामध्ये उद्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. अलीकडेच राहुल जगताप, राजेंद्र नागवडे, अण्णासाहेब शेलार, घनश्याम शेलार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात प्रवेश केलाय. स्थानिक स्वराज्य निवडणुकीपूर्वी हा मेळावा घेण्यात येत आहे. तालुक्यातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह डिंबे माणिकडोह बोगदा रस्ता, वीज यासारख्या महत्त्वाच्या प्रश्नांवरती तोडगा निघावा यासाठी हा मेळावा होत आहे. शेतकरी बांधवांनी मोठ्या संख्येनं यामध्ये उपस्थित राहावं असं आवाहन तालुका अध्यक्ष भगवानराव पाचपुते यांनी केलंय.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार एकोणतीस ऑगस्टला श्रीगोंद्यामध्ये शेतकरी मेळाव्यासाठी येत आहेत. श्रीगोंद्यातली जनता, सर्व शेतकरी, सर्व कार्यकर्ते त्यांच्या स्वागतासाठी उत्सुक आहेत. सर्व त्यांचे विचार ऐकण्यासाठी या ठिकाणी तयारी सुरू आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार राज्यामध्ये जे काम करतायत ते अतिशय सहकार क्षेत्र असेल, बाकीच्या कुठल्याही क्षेत्रामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं ते काम करणारे, शेतकऱ्यांची नाळ जोडलेले एक सक्षम असं नेतृत्व राज्यामध्ये आहे. आणि म्हणून या तालुक्यामध्ये जास्तीत जास्त सगळे कार्यकर्ते एकत्र आलेले आहेत आणि एकत्र त्यांच्या विचारांनी, त्यांचे विचार, त्यांच्या पक्षाची धारा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विचार हे पुढे नेण्याचं काम सर्व तालुक्यातले कार्यकर्ते करणार आहेत. त्याच्यामध्ये आपण सगळे जर पाहिलं तर एकंदरीत तालुक्याचा जो विकास आहे, अनेक मोठे प्रश्न या ठिकाणी मार्गी लावण्यासाठी अजितदादांचा निश्चितपणे या ठिकाणी आपल्याला सर्व श्रीगोंदा तालुक्याला फायदा होणार आहे. महत्त्वाचं म्हणजे जे शेतकऱ्यांना पाणी मिळतं, घोड धरणातून पाणी मिळतं, कुकडी धरणातून पाणी मिळतं, ते शेवटी शेवटी उन्हाळ्याच्या अगदी शेवटी पिकं जळून जातात आणि त्या ठिकाणी पाणी अपुरं पडतं. म्हणून दादांचे विचार या ठिकाणी ऐकल्यानंतर दादांना काही महत्त्वाचे कामंसुद्धा या ठिकाणी तालुक्यातली जनता, कार्यकर्ते आम्ही सर्व सांगणार आहोत की त्या ठिकाणी डिंबे धरण ते माणिकडोह धरण हा जो मधून बोगदा झाल्यानंतर या ठिकाणी आठ ते दहा टी एम सी पाणी हे माणिकडोहमध्ये गेल्यानंतर डिंब्यामध्ये आल्यानंतर यामध्ये निश्चितपणे त्याचं फायदा हे कुकडी धरणातून आणि घोड धरणातून शेतकऱ्यांना झाल्याशिवाय राहणार नाही. अनेक कोट्यवधी रुपयाचं त्याचं इस्टिमेट आहे, परंतु ते इस्टिमेट कितीही असलं परंतु दादा हा शेतकऱ्यांचा नेता आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यामध्ये त्यांना अनेक राज्यामध्ये गोडी आहे आणि म्हणून ते प्रश्न निश्चितपणे या ठिकाणी सोडवतील. अनेक प्रश्न जे आहेत, कॅनॉलचं लायनिंग असेल, उद्या विजेचा प्रश्न आहे, विजेच्या प्रश्नावरती सुद्धा या ठिकाणी शेतकऱ्यांनी सांगितलं की दादा तुम्ही पाच हॉर्सपॉवर साडेसात हॉर्सपॉवरच्या मोटरीला जे वीज बिल माफ करण्याचा जो संदेश दिला आहे त्याहूनही शेतकऱ्यांची अधिक मागणी आहे की या ठिकाणी निश्चितपणे दहा हॉर्सपॉवरची मोटारसुद्धा शेतकऱ्यांच्याकडे आहे, ती निश्चितपणे ऊसाच्या पिकासाठीच या ठिकाणी वापरली जाते. कुठल्याही इंडस्ट्रीजसाठी त्याच्यापेक्षा अधिक हॉर्सपॉवरच्या मोटरा वापरल्या जातात, परंतु शेतकऱ्यांच्यासाठी हे पाच हॉर्सपॉवर, साडेसात हॉर्सपॉवर आणि दहा हॉर्सपॉवरच्या मोटरी शेतकऱ्यांच्यासाठी असतात, म्हणून त्याचंसुद्धा वीज बिल निश्चितपणे तुम्ही माफ करावं. तसंच शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भामध्ये सुद्धा अनेक शेतकऱ्यांचं राज्यामध्ये जे तीव्र आंदोलन चालू आहे, शेतकऱ्यांची इच्छा आहे की निश्चितपणे शेतकऱ्यांचं कर्जमाफी व्हावी, अशा पद्धतीचं सुद्धा त्या ठिकाणी अजितदादांना आम्ही विनंती करणार आहेत की हा श्रीगोंद्याचाच प्रश्न नाही तर संपूर्ण राज्यामधला हा प्रश्न आहे आणि तो प्रश्न आपण निश्चितपणे सोडवण्याची सक्षम ताकद अजितदादांच्यामध्ये आहे. अजितदादांचं नेतृत्व फार सक्षमपणानं ते सहकारामध्ये काम करतात, स्वतः सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आहेत आणि कारखान्यांचे विचार, सहकारी संस्थांचे विचार हे निश्चितपणे त्यांना प्रश्नाची जाणीव आहे आणि ते प्रश्न सोडवण्याची ताकद खरी तर अजितदादांची आहे. आणि म्हणून या ठिकाणी मेळाव्यासाठी एकोणतीस तारखेला आल्यानंतर या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांनी त्यांचं मार्गदर्शन घ्यावं, सर्व शेतकऱ्यांच्या प्रश्नाची सोडवणूक निश्चितपणे अजितदादा पवार करतील आणि त्यांनी या ठिकाणी जे तालुक्यातले जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांची सुद्धा सोडवणूक करावी अशा पद्धतीची विनंती आम्ही सर्व शेतकरी श्रीगोंदा तालुक्यातले करणार आहोत. आणि मोठ्या संख्येने शेतकऱ्यांनी या ठिकाणी अजितदादांचे विचार ऐकण्यासाठी, राष्ट्रीय पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विचार ऐकण्यासाठी मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांनी आणि शेतकऱ्यांनी यावं अशी मी आग्रहाची विनंती करतो.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.